नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुका जवळ आल्या की वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र येतील अशा प्रकारच्या शक्यता व्यक्त केल्या जात असतात. त्याची जोरदार चर्चा त्यानिमित्ताने होत असते. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याची चर्चा गेले काही महिने सुरू आहेच. ते अनेक वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमात एकत्र आलेले दिसतात. आता प्रत्यक्ष निवडणुकीत ते एकत्र येतात की नाही हे स्पष्ट व्हायचे. अशाच पद्धतीने आता Eknath Shinde आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यासाठी आता प्रत्येक पक्ष सज्ज होऊ लागला आहे. अशावेळी सिंधुदुर्गातील कणकवली येथे Eknath Shinde यांची शिवसेना आणि शिवसेना उबाठा यांच्यात सूत जुळत असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. नारायण राणे यांचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी ही युती होऊ शकेल असं त्यामागील कारण दिलं जाते. आपलं वर्चस्व स्थानिक पातळीवर राहावं असं प्रत्येक पक्षाला, नेत्याला वाटत असतं, पण ते करताना काही मर्यादाही येत असतात. नारायण राणेंचं वर्चस्व मोडून काढण्याची इच्छा काही स्थानिक नेत्यांची असेलही, पण त्यासाठी Eknath Shinde आणि Uddhav Thackeray यांच्यात एकोपा होईल अशी विद्यमान स्थिती आहे का याचा विचार व्हायला नको का? तिथल्या स्थानिक डॉक्टर, वकील, राजकीय पक्षांचे नेते तसेच अन्य प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीत Eknath Shinde यांची शिवसेना आणि Uddhav Thackeray यांचा उबाठा गट यांचे पदाधिकारी गुप्तपणे एकत्र आल्याचं बोललं जातं. याद्वारे नारायण राणे यांना आव्हान देण्याचा हा प्रयत्न असेल असं सांगितलं जातं. हा युतीबाबतचा प्रस्ताव वरिष्ठ नेत्यांना पाठवण्यात आला असून ते आता यावर अंतिम निर्णय घेतील असं सांगितलं जातं. या संदर्भात तेथील शिंदेंच्या शिवसेनेचे नेते राजन तेली यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. त्यावरून काऊर माजलं की आता शिंदे ठाकरे एकत्र येणार. आता या संदर्भात शक्यता तर पडताळून पाहिल्या पाहिजेत. मुळात नारायण राणे हे भाजपाचे नेते आहेत आणि त्यांचे चिरंजीव नितेश राणे हे देखील भाजपात आहेत, तर निलेश राणे हे शिंदे यांच्यासोबत आहेत. अशा परिस्थितीत नारायण राणेंच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची भाषा केली जात असेल तर ती प्रत्यक्षात येईल का? म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेतील तिथले स्थानिक नेते हे निलेश राणे यांना सोबत घेऊन राणेंच्या विरोधात उभे ठाकतील हे हास्यास्पद वाटत नाही का? किंवा मग निलेश राणे यांना बाजूला ठेवून राणेंच्या वर्चस्वाला आव्हान देता येईल का? हे देखील पटण्यासारखं वाटतं का?
यापेक्षाही सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे Eknath Shinde आणि Uddhav Thackeray यांच्यात विस्तव जात नाही. Eknath Shinde यांनी 40 आमदारांसह वेगळे होण्याचा निर्णय घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्रीपद गेलं. तेव्हापासून एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत खालची भाषा Uddhav Thackeray वापरत आलेले आहेत. मुख्य म्हणजे Uddhav Thackeray केवळ मुख्यमंत्रीपदावरून खाली उतरलेले नाहीत, तर त्या खुर्चीवर Eknath Shinde बसले. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर अधिक राग आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यापासून हे दोन्ही नेते कधी आमनेसामने आलेले नाहीत. एकमेकांची तोंडे देखील ते पाहत नाहीत. अशा परिस्थितीत सिंधुदुर्गात ते युती करतील हे पचवणं जडच आहे. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्यात आलेला दुरावा हा वर्चस्वातून आलेला होता, पण शेवटी ते एकाच कुटुंबातील होते, त्यातून ते एकत्र येण्याची सुरुवात झाली असावी. पण तसे Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांचं नाही. आपल्या आदेशावर चालणारा एक आमदार पक्षातून वेगळा होतो आणि मुख्यमंत्री बनतो आणि त्यासाठी आपल्याला पाय उतार व्हावं लागतं, ही उद्धव ठाकरेंची खरी सल आहे. त्यातून त्यांच्यात केवळ दुरावा नाही तर एक प्रकारचं कट्टर वैर तयार झालेलं आहे. राजकारणात काही होऊ शकतं असं म्हटलं तरी जो पक्ष राज्याच्या राजकारणात आहे, Eknath Shinde उपमुख्यमंत्री आहेत, भाजपाला साथ देत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह या दिग्गज नेत्यांशी Eknath Shinde यांची जवळीक ते उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाल्यामुळेच आहे. तिथे Eknath Shinde आपल्या पक्षातील स्थानिक नेत्यांना उद्धव ठाकरेंसोबत हातमिळवणी करण्याची सूचना करतील याची शक्यता वाटते का? तरी या प्रकारच्या बातम्यांचा रतीब रोज घातला जातो. आज शिंदे ठाकरे यांच्यात एकोपा करायचा असेल तर पहिलं पाऊल उद्धव ठाकरेंना शिंदे यांच्या दिशेने टाकावं लागेल. आता शिंदे हे निव्वळ आमदार नाहीत तर माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभेत 57 जागा जिंकून आणणारे नेते बनले आहेत. ते कोणत्याही परिस्थितीत Uddhav Thackeray यांच्यापेक्षा तसूभरही कमी नाहीत. हे Uddhav Thackeray करतील का, हा प्रश्न आहे. पुण्यातील कोथरूड येथे एका उच्चशिक्षित अशा दाम्पत्याला 14 कोटींना फसवल्याचं प्रकरण नुकतंच समोर आलं. ती कहाणी मोठी विचित्र आणि करुणही आहे. लंडनमध्ये नोकरी करत असलेले आणि तिथेही निवासस्थान असलेले सदर गृहस्थ तिथून भारतात आले ते आपल्या मुलींवर उपचार करण्यासाठी. त्यांच्या दोन्ही मुलींना गंभीर आजार आहेत. त्या दरम्यान त्यांची ओळख एका भजनी मंडळात दीपक खडके या व्यक्तीशी झाली. त्याने त्या भोंदू टोळीकडे या दाम्पत्याला नेले. आपल्या अंगात दैवी शक्ती असून आपण मुलीचे आजार बरे करू असं त्या भोंदू टोळीतील महिलेने सांगण्यास सुरुवात केली. वेदिका पंढरपूरकर असं तिचं नाव. तिने या सद्गृहस्थाला त्यांची संपत्ती आपल्या खात्यावर वळती करण्यास सांगितलं, कारण ती संपत्ती त्यांच्याकडे ठेवली तर हा आजार लवकर बरा होणार नाही असा या भोंदू महिलेचा दावा होता. 3 टप्प्यात पीडित दाम्पत्याची संपत्ती भोंदू महिलेने स्वतःच्या खात्यावर जमा केली किंवा नावावर केली. लंडनमधील घर विकले, दागिने विकले, खात्यात असलेले पैसे जमा केले. अशी 14 कोटींची मालमत्ता पीडित दाम्पत्याने गमावल्याची तक्रार आहे. हे सगळं का झालं? त्या दाम्पत्याच्या अडचणींचा गैरफायदा या टोळीने घेतला हे खरं, पण इतकी संपत्ती या टोळीच्या नावावर आपण करतो आहोत हे त्यांच्या लक्षातही येऊ शकलं नाही, हे आश्चर्यजनकच वाटतं.
असे अनेक लोक भोंदू बनून कुठल्या तरी देवाचं नाव घेऊन ठकवत असतात, पण त्यासाठी आपण सजग राहण्याची गरज असते. पैशांची, संपत्तीची मागणी केली जाते तेव्हाच अशा बाबतीत प्रत्येकाने सावध राहण्याची गरज असते. कोणतीही शक्ती असे पैसे, संपत्ती मागून तुमच्या अडचणी दूर करत नसते. महाराष्ट्रात श्रद्धाळूंची कमी नाही, पण याचा अर्थ अंधश्रद्धेच्या अधीन होऊन आपली संपत्ती गमावणे इतपत वाहून घेणे योग्य नाही. स्थानिक स्वराज्य संस्थात VVPAT मशीनचा वापर करा अशी मागणी सध्या महाराष्ट्रातील विरोधी पक्ष करतायत, पण महाराष्ट्र निवडणूक आयोगाने VVPATचा वापर होणार नाही असं म्हटलंय. त्याला आव्हान देताना काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुडधे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले. VVPAT नसेल तर बॅलेट पेपर वापरा अशी ती मागणी आहे. मुळात VVPAT आणि बॅलेट पेपर हे एका अर्थाने सारखेच. 2013ला प्रथम या VVPATचा उपयोग झाला, पण तो सक्तीचा नाही. शिवाय त्यातील सगळ्या VVPAT मशीनमधील स्लिप्सची मोजणी करा असं बंधनही निवडणूक आयोगावर नाही. ठराविक मशीनमधील स्लिप मोजता येऊ शकतात. मग नेमका VVPAT असण्याचा फायदा कोणता हे कुणी सांगू शकत नाही. निवडणूक प्रक्रियेत अधिक पारदर्शकता यावी म्हणून ही मागणी काही वर्षांपूर्वी करण्यात आली, पण आज VVPATमध्येही घोळ आहे असे आरोप करणारे तेच लोक आहेत ज्यांना VVPAT हवी आहे. त्यांचा EVMवर, VVPATवर एवढंच नाही तर निवडणूक आयोगावरही विश्वास नाही. किंबहुना त्यांचा आता स्वतःवरच विश्वास राहिलेला नाही. VVPAT नको तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे म्हणजे पुन्हा जुन्या काळात जाण्यासारखंच आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या म्हणणे सोपं आहे, पण त्याची मोजणी करायला किती दिवस लागतील, किती मनुष्यबळ लागेल आणि पुन्हा त्याची मोजणी करायची झाल्यास त्याला किती विलंब लागेल याचा विचार न केलेलाच बरा. बरं, VVPATच्या सगळ्या मशीनमधील स्लिप मोजल्या जात नाहीत, मग ती यंत्रणा तरी कशाला हवी हा प्रश्न आहेच. मध्यंतरी राज ठाकरेंच्या मेळाव्यात EVM मशीनमध्ये कसा फ्रॉड करता येतो त्याचं एक प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं होतं. प्रत्यक्षात तिथे खरी EVM वापरण्यात आली नाही किंवा VVPATही वापरण्यात आली नाही, पण लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. आता तेच VVPATची मागणी करत आहेत, हे आश्चर्यजनक नाही का? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.